अजितदादा पवारांनी सुजय विखे पाटील यांच्याबाबत एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. नेमकं काय आहे ते पाहूया. राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्यात जागा वाटपावरून चर्चा सुरू असताना अहमदनगरच्या जागेवरून वाद आणि तिढा निर्माण झाला. राष्ट्रवादीने नगरची जागा सोडण्यासाठी काँग्रेसचे सुजय यांना दबावाचे राजकारण सुरू केले. मात्र राष्ट्रवादीने ही जागा सोडण्यास नकार दिला. मात्र यामागचे राजकारण वेगळे होते हे पुढे आले आहे. राष्ट्रवादीने सुजय यांना नगरची ऑफर देऊ केली होती, मात्र सुजय यांनी ती नाकारली. ही बाब उघड झाली आहे. राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी याबाबत खुलासा करताना एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. सुजय यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढावे असे त्यांना मी स्वतः सांगितले, पण त्यांनीच या प्रस्तावाला नकार दिला. त्यामुळे आमचाही नाईलाज झाला असे अजितदादा पवार यांनी सांगितलं. सुजय यांना राष्ट्रवादीचे तिकीट देऊन निवडणूक आणण्याची जबाबदारी मी अजित पवार म्हणून स्वीकारायला तयार होतो. मात्र सुजय विखे यांनीच राष्ट्रवादीचा हा प्रस्ताव ठोठावून लावला. तसेच मी सांगतो, सुजयला समोर आणा, हे जर खोटे असेल तर म्हणाल ते माझी तयारी आहे, असं थेट आवाहन अजितदादा पवार यांनी यावेळी केले.